कशाला?
का बरं भीती वाटतीये?
बेटा मॅडम बसलं, मॅडम
चल चल जाऊ दे चल.
<laughs> चालली बाई तू चालली. बायकोची तर नाही भेटत पण घोड्याची लगाम हातात भेटली ह्या बा. जरा गाडी अशी बाहेरच राहते ना, त्यामुळे खूप जास्त धूळ झाली आहे. आता बाहेर जायचं आहे म्हटल्यावर अशा गाडीत तर बसू शकत नाही, म्हणजे एवढ्या घाणे एवढ्या धुळीत तर बसू शकत नाही. म्हणून मग आलो आता गाडी क्लीन करून घेतो पहिले आणि मग जेवण करून आंघोळ करून मग आम्ही निघू फिरायला थोडंसं. कोणीतरी कमेंट केली होती की गाडी क्लीन करण्यासाठी आहे ना तुम्ही डस्टर वापरा. मी ना गाडी घेतल्याच्या अगोदरपासून हे डस्टर वापरतो आहे, पण ह्या डस्टरचा एक प्रॉब्लेम असा आहे की जेव्हा म्हणजे खूप जास्त धूळ बसते ना तर याचे जे हेअर्स आहे ना, हे ना धुळीचे पार्टिकल्स पूर्ण क्लीन करत नाही. हे बघा, म्हणजे ते फक्त सरक थोडीशी धूळ त्याच्यावरची क्लीन होती पण प्रॉपर क्लिनिंग नाही होत. जसं की हे बघा आता हे असे लाईन दिसतात. सो हे डस्टरिंग झाल्यानंतर मी आहे ना कपड्याने परत पुसून घेतो, म्हणजे मग प्रॉपर क्लीन होती आपली गाडी. बस बस, काय घाबरू नको, मम्मी बसली आणि तू घाबरू राहिली.
भाऊ ब्लॉकर हा.
हो मग भाऊ, तुमचं नाव काय?
माझं नाव सुमेध प्रवीण.
सुमेध भाऊ, काशीद बीचला आले का भाऊंना कॉन्टॅक्ट करा नक्की. हा, खूप भारी रील काढली राव तुम्ही माझ्या सासूबाईची, जाम भारी वाटलं. बसली पण तू तर, बापरे. चला मला बसायचंय. का बरं भीती वाटतीये?
बेटा मॅडम बसलं, मॅडम चल चल जाऊ दे चल.
<laughs> चालली बाई तू चालली.
इथं भाऊ, इथं इथं बघून ठेवा, इथं असं आला ह्याला ह्या लोखंडला हात धरून ठेवा.
इथं पकडू. ओके.
हा, ते बरं चालतंय, त्यांच्या पाठी जाऊ द्या ताईंच्या, ताईनं फॉलो करा.
ओके. ओ, हळू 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 हळू. अरे बापरे बापरे, प्रिया प्रिया घाबरू नको, प्रिया बी आहे इकडं. प्रिया घाबरू नको प्रिया.
साईडला घ्या म्हणजे व्हिडिओ, त्यांच्या साईडला घ्या, वडा तिकडे, वडा त्या साईडची.
इकडे ओढू.
वडा तिकडे, हा, त्यांच्या साईडला घ्या त्यांच्या.
अरे, अरे.
आता करा त्यांची व्हिडिओ, आता ब्लॉग बनवा त्यांचा बिंदास.
लाव घेऊ. हा.
लाईव्ह बनवा आता.
थांबा थांबा, नाही थांबत नाही इथं घोडे थांबत नाही. अगं तो ऑटोमॅटिक येतोय प्रिया इकडे.
या जोडीदार इकडे आहे ना.
हा.
आता तुम्ही कशी जोडी आहे तसं त्यांची जोडी आहे.
यांची पण जोडी आहे काय? क्या बात आहे.
साई साई.
बायकोची तर नाही भेटत पण घोड्याची लगाम हातात भेटली ह्या बा. माझी लगाम बायकोच्या हातात आहे माझ्या. सो झाली आमची हॉर्स रायडिंग. आता प्रियाची गंमत बघा किती मजा आली, ती जाम घाबरते. चाल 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 चाल. आमच्या कोको घाबरत नाही.
मम्मी ओढू नको, ओढू नको.
सोडले सोडले.
ए, दादू ओढू नको. वाव.
आला.
हे अशी माती खेळायला आवडतंय बघा. इकडे किट्टू दादा आणि इकडे आमच्या कोको दादा. हो काय आता इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ कोको. ऑल the best. घाबरणार नाही ना? लय डेअरिंग आहे भाई तुझ्यात. पहिल्यांदा करते ना?
काय होत नाही ना पाणी
काय नाही होत येड्या, मस्त जेटस्की आहे ती. ते बनाना राईड वरून पाडतात, याच्यावरून नाही पाडत. याच्यावरून इथं आणून सोडते.
चल कर.
प्रिया घाबरती. प्रिया आणि मम्मी तिकडे बसले. आम्ही गोव्याला केलेलं आहे राईड ना, मग तिला बोललो तू करून घे, चला हौसाच. बघ ना किती लांब नेलं.
खूप लांब नेलं ते काय गोल राहणार.
प्रिया पण आली बघ. 3x मध्ये सुद्धा नाही दिसत आहे, 1x ला तर काहीच नाही दिसत आहे डायरेक्ट. आली आली आली. काय ग, भिजली तू तर पूर्ण. मजा आली का?
एकच नंबर.
तू तर पाहिलंच नाही वरती, खालीच बघून होती.
खाली बघून वाकून होती तू. वाकून होते पुढे. अहो म्हणजे व्ह्यू बघितला का नाही बाजूने? बघितलं, असं बघत होते ना एक तर पाणी डोळ्यात डोळ्यात आलं ना आणि मिठाचं पाणी होतं ना, आणि पुढे गेलं मला वाटतं खूपच लांब आलो.
भीती वाटली का?
मागे घे, मागे घे, मी त्याला बोलत होती.
मागे घे, मागे घे. घे शूज घे घालून चल. मजा आली ना तुला? मजा आली ना?
हा.
तर झालं आमचं मस्त बीच वरती खेळून. ऍक्च्युली काय झालं, किट्टू दादा आणि कोको दादा माती खेळत होते. किट्टू दादा, मी तुझं नाव सांगू? तुझं नाव सांगू मी? तर काय केलं किट्टू दादानी ना, अशी शूज मधून माती टाकली आणि ती कोकोंगच्या पूर्ण तोंडात गेली. तर मग त्याच्यामुळे मग आम्ही आहे ना तिथून उठलो, कोकोला पहिले वॉश केलं, पूर्ण आंघोळ घातली, त्याचे कपडे चेंज केले आणि मग आता आम्ही इथे आलो चहा पिण्यासाठी. मस्त अद्रकचा चहा ऑर्डर केला आहे. हॅलो गाईज, चाय पी लो.
चला चला.
चला,
चल.
फुल एन्जॉय केला आहे आणि खूप जास्त आवडला आहे काशीद बीच. खरंच मी म्हणजे जे ऐकलं होतं ते खरंच बघितलं आणि आनंद झाला अशा बीचवर येऊन. हे बघ, याला म्हणता आनंद. आनंद, मस्त बीच वरती चाय पिण्याचा आनंद.
एकदम भारी.
भेटणार नाही ना आपल्याला.
याच्यात जर पाऊस असता तर
बापरे, अजून मजा आली असती खरंच. आणि पण भारी झाला, एकदम भारी आहे.
काय ना.
सो आता आम्ही टीव्हीचं आपल्या ओपनिंग होणार आहे आणि कोको बघा किती जास्त एक्साइटेड झालाय. पिल्लू, तुला टीव्ही बघायची आहे? माझं बाळ एकदम बोर झालं होतं, आता टीव्ही बघणार आहे. किती इंच? 50 इंच आहे प्रीतू.
सर सर
कोकम सरक, कोकम सरक, फेक ना. प्रीतू, लावता येईल लगेच टीव्ही?
काय माहित नाही मला.
इन्स्टॉलेशन करावं लागेल ना, इन्स्टॉलेशन वाले येतील ना.
भिंतीवर नाही, आता टेबलवर लावून पाहू चल.
आणि पडली तर?
नाही बसणार,
इन्शुरन्स काढले का?
नाही बसणार,
नाही बसणार याच्यावरती?
बसल.
अरे देवा,
मोठं आहे ते.
बघू ना एकदा बसू.
सगळ्यात जास्त एक्साइटेड माझा कोको आहे बरं का. कोको सरकणार आहे पिल्लू, त्याच्यावर जाऊन बसलं बघा कसं खेळायला.
ए बाबा ए, अरे टीव्ही काढू का नको? ए, ए, अरे बापरे, अरे बापरे, तू तर वरती चालला लगेच. अरे इकडं वळ, इकडं वळ.
ए कोकोनट नको दे किती दादा.
नाही यायचं टीव्ही जवळ तू.
चला आता अनबॉक्सिंग करायची टीव्ही आपल्याला. किती मोठा आहे असा आपल्या घरातला तेवढा?
नाही, तो जास्ती, तो 75 आहे.
मम्मी एवढा?
आपण हा मम्मी एवढा,
वा. कोकम सर,
मम्मी एवढा म्हणजे मम्मी एवढा नाही, मम्मीच्या घरात जेवढा टीव्ही आहे तेवढा.
मम्मीच्या घरातले तेवढं. अरे कोकम, अरे इन्शुरन्स नाही बाबा टीव्हीचं, इन्शुरन्स नाही काय.
ए बाबा ए, तोडशील ना रे. ओ ओ महाराज, थांबा थांबा, दम काढा, दम काढा.
मी काय बोलते, ओपन बॉक्स डिलिव्हरी नको हे.
नाही नाही, थांबा बाबा, थांब थांब. नाही नाही, बापरे, आम्हाला म्हणतो बाजूला सरका, येडा झाला तू.
ते बघ, आलाच
ए थांब थांब, ए पुरे थांब, अरे थांब. मला रडता येतो.
चला ठेवा खाली.
थांब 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 प्रिया थांब, तसं नाही, थांब, पहिले मला पाहू दे.
का बरं ठेवला ना इथे?
हे बघ इथं स्टँड आहे.
हा का?
मग आता ते कोणत्या साईडने कोणतं आहे, धरून ठेवा टीव्ही, धरून ठेव. टीव्हीवर नको दाबू, काचेवर दाबशील तू डिस्प्लेवर. अरे बाबड्या पडून जाईल टीव्ही, म्हणून बोललो मी थांब.
मग अच्छा करत होता. खोली काढू काय?
हा थांब थांब.
आई.
ए अरे याला धर ग आता, खरंच धर ग याला. नको रे, नको ना रे बाबा, अरे पहिल्या दिवशी खराब करशील तू.
ना ना ना
अरे बापरे बापरे बापरे, प्रिया याला धर ना, धर धर, तू त्या टीव्ही सोड, याला धर, याला घे.
कोकम, तू सरक रे बाजूला.
कॉल आला.
पहिल्या दिवशी फोडून टाकल तो. ए अरे परत आला तू वळून.
सगळ्यात जास्त एक्साइटमेंट माझ्या चला घ्या, चला आता. ना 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 ना.
ओ बाबा, आता लांबून बघ हा, तू लांबून बघ.
ए बाबा ए, अरे काच फोडतो डायरेक्ट पहिल्याच दिवशी.
दादा.
बापरे. माफ करा ना भाऊ, माफ करा.
ना ना ना.
बापरे, माफ करतो मला, माफ करतो, माफ करा. थांबा बरं का प्रिया, फक्त मला ना पाहू दे की त्याचे आटे कोणते. हा, मी उचलतो टीव्हीला. आईला नाही उचललं तर चल.
सोडू का मी? सोडू मी? हे प्लास्टिक काढा ना चटकन तर.
ए थांब ना, अगं या पोराचं भीती का मला?
काय नाही करतो माझं बाळ, सारखं सारखं त्याला नका बोलू तुम्ही.
अरे काही नाही करत म्हणजे न कळत तो हे करून देईल. वा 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 वा.
वा.
किट्टू दादा.
तू बोलत होता ना टीव्ही नाहीये घरात, टीव्ही नाही, आता बघ टीव्ही आणला. या.
ए कोण आहे रे इथे? कोकण कोकण कोण आहे रे?
कोण आहे रे पिल्लू?
थांबा थांबा, हा थांब थांब थांब, याला अक्षू.
कोका, ए किट्टू, कोकाला बोल तुझ्यासाठी नाही टीव्ही घेत.
सो स्टँड लावायला ना तर याच्यावर बसत नव्हतं म्हणून मी तात्पुरतं चेक करायला सोफा ठेवला आहे. उद्घाटन करू. सेल टाकले रिमोटमध्ये, सेल पण त्यांनीच दिले. 3 2 1 गो. ग्रीन लाईट झालेला आहे आता मस्त. ओ हो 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 हो, क्या बात है,
आवाजाने पडू पण शकतो.
क्या बात है, क्या बात है.
Google TV.
Connect झाला ना हो. इंग्लिश भाषा, कारण मराठी नाही आहे आपली, इंडिया आहे.
बापरे, काय केलं तुम्ही? कसं काय केलं?
असंच ठेवलंय फक्त, तो जागा नाही.
आणि खाली पडलं तर?
पडला तर फुटला.
आणि एवढी मोठी Risk कोणाच्या याच्यावर घेतली तुम्ही?
ही फक्त आणि फक्त आज अनबॉक्सिंग करायची म्हणून तुमच्यासाठी Risk घेतली.
ते नाही पण Risk हा, बट मग आता हे दोघं जण आहेत घरामध्ये,
नाही नाही, किट्टू दादा हुशार आहे, त्याला जवळ जाऊ द्यायचं पण नाही.
जरा जरी आपला पण धक्का लागला तरी पण गेलं कामात.
थांब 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 थांब. हे काय डाउनलोड अँड ओपन गुगल. ए तू कुठे चालली तिकडे? त्याला जवळ नको नेऊ, तो हात मारला बाई. तू तर अजूनही प्रॉब्लेम क्रिएट करते बाई.
नाचा नाचा.